नमस्कार मित्रांनो, 94 लाख शेतकऱ्यांनी विमा भरला, 526 कोटी रुपये सरकारकडे जमा झाले, पण सर्वांनाच पीक विमा मिळणार नाही. तुमच्या खात्यात पैसे येणार की नाही हे ठरणार आहे 20 जानेवारीनंतर. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यात यावर्षी 1 रुपयात पीक विमा योजना बंद झाली तरीसुद्धा 94 लाख शेतकऱ्यांनी स्वतःच्या खिशातून विमा भरला. एकूण विमा हिस्सा 526 कोटी रुपये. फक्त एका आशेने, नुकसान झालं तर भरपाई मिळेल. खरीप हंगामात राज्यात मोठ्या प्रमाणावर लागवड झाली. त्याच्यामध्ये सोयाबीन, मूग, उडीद, मका, कापूस, तूर, कांदा व इतर पिके. यासाठी राज्यभरात सुमारे 50,000 ठिकाणी पीक कापणी प्रयोगही झाले. पीक कापणी प्रयोगातून तीन महत्त्वाची आकडेवारी तयार झाली आहे. ती म्हणजे अपेक्षित उत्पन्न, उंबरठा उत्पन्न, प्रत्यक्षात आलेले उत्पन्न. ही संपूर्ण माहिती राज्य कृषी विभागाने केंद्र सरकारला पाठवली आहे. आता सर्वात मोठा प्रश्न हा आहे की पीक विमा कधी मिळणार? तर मित्रांनो, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार 20 जानेवारीनंतर केंद्र सरकारकडून स्पष्ट होईल कोणत्या जिल्ह्याला विमा मिळेल, कोणत्या तालुक्याला विमा मिळेल, कोणत्या महसूल मंडळाला विमा मिळेल. त्यानंतर जानेवारी अखेर किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीला पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, विमा भरला म्हणजे नक्की पैसे मिळतीलच असे नाही. कारण काय, तर जर प्रत्यक्ष उत्पन्न उंबरठा उत्पन्नापेक्षा जास्त असेल तर त्या भागाला पीक विमा मिळत नाही. त्यामुळे काही जिल्ह्यांचे संपूर्ण तालुके पात्र ठरतील, काही ठिकाणी फक्त ठराविक मंडळांनाच विमा मिळेल. उदाहरणार्थ आपण पाहूया सोलापूर जिल्हा, 2.25 लाख शेतकरी यांनी विमा हिस्सा सुमारे 14 कोटी रुपये भरला आहे, पण यातील सर्वांनाच विमा मिळेल असे नाही, हे कृषी अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. शेतकऱ्यांनी आता काय करायचे हे आता आपण पाहूयात. 1, अफवांवर विश्वास ठेवू नका. 2, 20 जानेवारीनंतर अधिकृत याद्या तपासा. जिल्हा तालुका स्तरावरील अपडेट बघा. मित्रांनो, 94 लाख शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. जर तुम्हाला विमा मिळणार असेल तरी माहिती तुमच्या शेजाऱ्यालाही कळली पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.